नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे अर्चना. अर्चनाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मखाण्याची खीर बनवणार आहोत. देवीच्या नैवेद्यासाठी मखाण्याची खीर चालते देवीला. छान अशी हेल्दी होऊन जाते आणि टेस्टी पण होते. तूप घालूया अगोदर थोडंसं. तुपावर छान परतून घ्यायचं आहे आपल्याला हा मखाना. छान असा परतून घ्यायचा, तुपाची टेस्ट आली पाहिजे ह्याला जरा. मखाना आपला भाजून तयार झालेला आहे, काढून घेते मी जरा. काढून घेऊन याच्यामध्ये दूध घालायचं आहे आपल्याला. दूध घातले. थोडंसं केशरसाठी केशर भिजून दूध ठेवलं होतं ते याच्यात घालणार आहे. एक हे चमचा 1-2 चमचे साखर घालणार आहे गोडासाठी. तुम्हाला हवं तर कमी जास्त गोड तुम्ही करू शकता. ह्याच्यातलं आपण जे भाजून घेतलेला मखाना आहे त्याच्यामधला आपण मखाना निमा मिक्सर ग्राइंडर करणार आहोत. दुधाला छान उकळी आली आता. त्यात मिक्सर ग्राइंडर केलेला जे मखाना आहे ते घालूया. आणि मग मखाना मी वरतून ठेवला होता ते सुद्धा आपल्याला वरतून घालून घ्यायचं आहे. खूप छान आणि खूप स्वादिष्ट आहे आणि हेल्दी सुद्धा आहे आणि झटपट बनते. देवीला नैवेद्य ठेवायचा असेल तर नैवेद्यासाठी खूप छान आहे. 2-3 मिनिटं आपल्याला ह्याला शिजू द्यायचे. खीर आपली तयार झालेली आहे. त्याच्यावरून ड्रायफ्रूट घालूया. सर्व करूया. केशर घालूया थोडंसं आणि नैवेद्य ठेवूया देवीला.